स्वागत आहे लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. मराठीमध्ये कमेंट करा, इंग्लिश नाही कळत मावशीला.
आजी काय करताय? जेवण झालं का? हो हो, जेवण झालं ताई. हा, तुमचं झालं का जेवण? मराठीमध्ये कमेंट करा. कोण आहे? इंग्लिश नाही येत वाचता आजीला. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. राम राम भाभीजी. रामकृष्ण हरी. शुभ संध्याकाळ. लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. चालू आहे जेवण आजी. हो का, जेवण चालू आहे का? लाईक कोणी मागं घेतली का ना? ताई रेंज कशी काय जाते? अहो बा, आली रेल्वे. रेल्वे आली का लगेच रेंज जाती. आली रेल्वे परत. तर केव्हाची ती ग रेंज जातो येत होती. म्हटलं आता दोन तीन गाड्या गेल्या, आता थोड्या वेळ घेऊ बरं का. तर ती आली लगेच गागत कॉक करीत. उतरा शिशीवरून खाली उतरा. कमेंट करा मराठीमध्ये. लाईक करा. ती बा आली. गेली गाडी. या गाडीने नाही तोडली रेंज बरं का. नाही तर सगळ्या गाड्या डायरेक्ट रेंज तोडून टाकी त्या. हिच्याने नाही तुटली. उतरा शिशीवरून खाली उतरा. स्वागत आहे तुमचं. शुभ संध्याकाळ. रामकृष्ण हरी. झाले का जेवण?
गाडी आली की गेली रेंज. हा ना, गाडी आली का लगेच रेंज जाते. गोल गोल फिरते. गाडी आली की गेली रेंज. बाय करते सुनबाई. बोला, जेवण झालं का? कमेंट करा, लाईक करा. लाईव्हवर आलेच तर लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला पण कळेल कोण कोण आलं लाईव्हवर. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. भक्ती ताई, तुम्ही नाही घेती लाईव्ह? उतरा, शिशीवरून खाली उतरा. कमेंट करा, लाईक करा. आजी तुम्ही पण बोला काहीतरी. <laughs> आता विचारते ना, जेवण झाले का सगळ्यांचे? भक्ती ताई गेल्या वाटतं. दीदी, तुझं नाव सांग मला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये मला नाही येत वाचता. म्हणजे मी बरोबर लक्षात ठेवल मग नाव. ते भक्तीताईचं पण नाव दुसरंच आहे काहीतरी. अं, त्यांच्या मुलीचं नाव आहे वाटतं भक्तीताई, असं ऐकलं मी पण. मग ती आता पहिल्यापासून गेली सवय लागून, तिला भक्तीताईच म्हणायचं.
झालं, इकडे म्युझिकचा आवाज यायला लागला आता. त्याला आवाज चालत नाही. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. चला जाऊ द्या, लाईव्ह बंद करते मी आता. सगळ्यांची जेवणं बिवणं चालू असतील, कोणाचं काय कोणाचं काय. मग अशी चांगले लाईव्हवर होते जमा मेंबर, पण रेंज तुटली होती किती वेळपर्यंत. सुनबाई कुठं आहे? सुनबाई घरी आहे. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. माझं नाव सोनाल सोनल आहे आणि माझ्या मुलीच्या नावचं चॅनल आहे शिवन्या. हो का? हां, बरं बरं. ते भक्ती ताईचं पण तसंच आहे, त्यांनी त्यांच्या मुलीचंच नाव टाकलेलं आहे. पण मग ते भक्तीताई भक्तीताईच येऊन जातं तोंडामध्ये, मग त्या पण ब हे करताय. आता छान वागती ना? हो हो, थोडासा प्रकाश पडतो ना मग. आपण दुसऱ्याला जरी बोललं तरी थोडासा प्रकाश पडतो. किंवा घरात किंवा बाहेरचे कवत नाही, थोडासा प्रकाश पडणारच. माझीच काय असे सगळ्या बऱ्याच ठिकाणी असं ऐकायला येत आहे. त्याच्यात कोणाला चांगलं वाटतं, कोणाला वाईट वाटतं. पण ज्यांना घेण्यासारखं आहे त्यांनी घ्यावा, ज्यांना घेण्यासारखं नाही त्यांनी नाही घेऊ. सोडून द्यावा विषय, आहे की नाही. चुकताच काही गोष्टी सासूकडून बी चुकत्या, कधी सुनाकडून बी चुकत्या, कधी आपल्या मुलाकडून बी चुकत्या. आपण बी कोणाची तरी आई आहे. सगळं असं एका हाताने कोणाचीच टाळी वाजत नाही. पण टाकला मी त्याच्यावर थोडासा पडावा सगळ्या सुनांवर प्रकाश काहीतरी. सासांवर बी पडायला पाहिजे, आयांवर बी पडायला पाहिजे.
हो का, पुण्यावरून बोलते का? मला काही इंग्लिशमधून वाचता नाही येत. ताई आहे का दादा आहे काय माहिती. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. ताई आहे का? धन्यवाद ताई. कसे काय व्हिडिओ आवडले का मग तुम्हाला? काही जण म्हणतात तुम्ही डायरेक्ट बोलल्या, असं नव्हतं बोलायला पाहिजे. पण मग थोडंसं येतंच कोणत्या बी सासूला टेन्शन, आहे का नाही? आपण शून्यातून जग निर्माण केलेलं असतं, मग आपल्याला जर कोणी साथ नाही दिली तर किती पहिल्याच आठवण जर आली तर किती पश्चाताप होतो. हं? बोला, जेवण झालं का ताई तुमचं? घरात आहे ना रेंजच राहत नव्हती, बाहेर आली ती मी थोडीशी. घरात ती गडगडी रेंज तुटून जायची, रेल्वे आली का लगेच रेंज तुटून जाते. चला ताई, करते लाईव्ह बंद, भेटू उद्या. रामकृष्ण हरी. अरे देवा, इकडं तर मेंबरशिप वाढू राहिले आता. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. लाईक करा, कमेंट करा.
शुभम, स्वागत आहे तुझं लाईव्हवर. लाईक डन तीन नंबर. झालं का जेवण शुभम? गेला काय शुभम? आहे आहे, जेवण झालं आहे. आज नाही का पाणी बिणी भरायचं नाही ना शेतात? जेवण झालं का मावशी? हो, जेवण झालं ना, केव्हाच झालं. आम्ही लवकरच जेवतो, आठ वाजताच जेवण करतो आम्ही. एकाच याच्यावर राहतो ना खाण्यावर सगळे, त्याच्यामुळं आठ वाजता जेवण करून घेतो आम्ही. नाही मावशी, नाही का पाणी नाही भरायचं झालं असेल भरणं ना? आमच्याकडे दिवसाची लाईट राहते, शुक्रवार, शनिवार आणि रविवार तीन दिवस. आम्हाला पण नाही भरायचं आता पाणी, कशाला. आमची मका पण सुटली, गहू पण काढला. आम्हाला पण नाही भरायचं पाणी. सर्वांगी कमेंट करा. करत्या तर ज्यांना करायचे ते करत्या कमेंट, काही नाही करते, फक्त वरून पाहत राहत्या, ऐकत राहते. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. नमस्कार ताई. अर्चना ताई आले आता. अर्चना ताई, व्हिडिओ पाहिले बरं का? हो, जेवण झालं ना. तुमचं झालं का जेवण? आम्ही लवकरच जेवण करतो असताच. तुमचं झालं का जेवण ताई? शुभ दादा नमस्कार. शुभम दादा नमस्कार. सगळे व्हिडिओ पाहिले तुमचेवाले मी. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. उतरा, शिशीवरून खाली उतरा. नमस्कार. शुभम नमस्कार करतोय तुम्हाला, हसतोय. शुभम, तू पाहिले का अर्चना ताईचे व्हिडिओ?
कमेंट करा. सगळे. चालेल, चला मी पण. आजी माझे व्हिडिओ बघितले का नाही? प्राईज नाही करावं लागत लाईव्हच्या दिवशी. मग मी उद्या सकाळीच तुला पहिले सबस्क्रायझर कराल. ते त्या दिवशी नाही करता येत लाईव्हच्या दिवशी. ते त्या दिवशी जर केलं ना तर सबस्क्रायझर कमी होते, तुझे कमी होतील नाही तर माझे कमी होतील, असं आहे ते. तर मी उद्या मी तुला नक्कीच कमेंट करेल. तुझं स सबस्क्रायझर झालं का लगेच कमेंट करेल मी. आता तू माझ्या का लाईव्हवर आजच जॉईंट झाली ना, तर मग आज नाही मला कमेंट तुला हे नाही करता येणार. ते सबस्क्रायझर कमी होऊन जाते, तुझे पण होता आणि माझे पण होते. त्याच्यामुळं ते आज नाही करता येणार. उद्या सकाळीच लाईव्ह घेणार मी, दुपारी घेते लाईव्ह. तुम्ही लाईव्हच्या आधीच सबस्क्रायझर करून तुला कमेंट पण कराल. चालेल चालेल. रामकृष्ण हरी. आता मी पण लाईव्ह बंद करते आहे. काही आता एवढं येत नाही कोणी, जेवण बिवणं चालू असतील. लाईव्ह पण भरपूर चालत राहते ना या या टायमाला, मग पांगून जाते सगळे मेंबर. चालेल, ठेवते मग मी लाईव्ह. हां, रामकृष्ण हरी.